नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयाच्या बोर्ड परीक्षेची तयारी आपल्याला करायची आहे. तर वर्षभर कशा पद्धतीने आणि कोणता अभ्यासक्रम आपल्याला अर्थशास्त्रामध्ये दिलेला आहे त्याविषयीची माहिती देखील आपल्याला व्यवस्थित समजून घ्यावी लागेल. ही माहिती आपण समजून घेतल्यानंतर वर्षभर तिचा अभ्यास करून बोर्ड परीक्षा आपण देणार आहोत. तर हा अभ्यास कशा प्रकारे दिलेला आहे, बोर्डाने तो अभ्यासक्रम कसा डिझाईन केला आहे, किती प्रकरणं आहेत, कोणती प्रकरणं आहेत, या विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यासायची आहे. मित्रांनो, तुम्ही एकूण सहा सब्जेक्ट घेऊन बोर्ड परीक्षा देताय, तर प्रत्येक विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये काही ठराविक प्रकरणं तयार केलेली आहेत आणि त्या प्रकरणानुसार तुम्हाला तो सिलेबस अभ्यासावा लागतो आणि त्याच्यावरती एक्झाम द्यावी लागते. अर्थशास्त्राचा विषय विचारात घेतला आपण तर तुमच्या लक्षात येईल की या विषयामध्ये एकूण दहा प्रकरणं आपल्याला देण्यात आलेली आहेत. या दहा प्रकरणांमध्ये दोन अर्थशास्त्रातल्या प्रमुख शाखा विचारात घेतलेल्या आहेत. प्रथम आपण ती प्रकरणं कोणती आहे याविषयीची माहिती पाहूया आणि नंतर त्या प्रकरणांवरून काही इतर माहिती आपल्याला विचारात घेता येते का याचाही विचार करूया. तर मित्रांनो, प्रथम या अर्थशास्त्राच्या अभ्यासक्रमामध्ये पहिलं प्रकरण आपल्याला देण्यात आलेलं आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, ज्यामध्ये अर्थशास्त्राच्या दोन शाखांची माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. यानंतर दुसरं प्रकरण आहे उपयोगिता विश्लेषण, ज्यामध्ये उपयोगिता म्हणजे काय आणि त्याच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत की ज्या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं अर्थशास्त्र आणि आर्थिक विचार समोर येतात, ते प्रकरण आपण उपयोगितेत अभ्यासतो. याच्यानंतर आहे प्रकरण तीन. प्रकरण तीनचा जर विचार केला तर प्रकरण तीन दोन गटामध्ये विभागलेला आहे, म्हणजे त्याचे दोन गट आहेत. एकामध्ये मागणीचं विश्लेषण आहे, प्रथम मागणी आणि मागणीचा अभ्यास दिलेला आहे. त्यानंतर पुन्हा तीन ब असं एक थोडंसं वेगळं डिव्हाइड करून मागणीचं विश्लेषण हा भाग आपल्याला दिलेला आहे. आता हे काय प्रकार आहेत ते आपण प्रत्यक्ष अभ्यासणार आहोत, त्यावेळेस तुम्हाला समजेल, परंतु मागणीवरती आधारित असलेले हे तिसरं प्रकरण आहे आणि बारावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं प्रकरण. का तर तीन अ वरती बारा मार्काचे प्रश्न विचारले जात आहेत आणि तीन ब वरती देखील बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात. बारा दोन्ही चोवीस मार्क तुमचे ह्या एका प्रकरणालाच होतात, म्हणून हे महत्त्वाचं प्रकरण म्हटलं. यानंतर चौथं प्रकरण गेलो आपण तर ते आहे पुरवठ्याचं विश्लेषण. पुरवठ्याच्या विश्लेषण प्रकरणात देखील एका व्यक्तीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या कन्सेप्टचा विचार केलेला आहे. मागणीत आपण एका दृष्टीने विचार करतो तर पुरवठ्यात दुसऱ्या दृष्टीने विचार केलेला आहे. त्यानंतर आहे प्रकरण पाच, बाजाराचे प्रकार. हे देखील महत्त्वाचं प्रकरण आहे. अशा पद्धतीने हे पहिले पाच प्रकरणं तुम्हाला या अभ्यासक्रमामध्ये पाहायला मिळतील. यानंतर जाऊयात पुढच्या सेकंड सेक्टरकडे आपण, की ज्याच्यामध्ये थोडेसे वेगळ्या घटकांवरती आधारित असणारी प्रकरणं आपल्याला दिसून येत आहेत. त्यामध्ये सहावं प्रकरण आहे निर्देशांक. निर्देशांक काय आहेत, कसे आहेत, त्याचा उपयोग काय, कशासाठी गरजेचे आहेत, ते आपण ह्या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत. त्यानंतर सातवं प्रकरण आहे राष्ट्रीय उत्पन्न. हे देखील महत्त्वाचं प्रकरण आहे, आपल्या सर्वांच्या दृष्टीने उपयोगी येणारं प्रकरण आहे. त्यानंतर आठवं प्रकरण जर आपण पाहिलं तर ते आहे भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार. हे देखील प्रकरण नॉलेजसाठी, माहितीसाठी अतिशय छान प्रकरण आपण म्हणूयात की ते आपल्याला देण्यात आलेले आहे. ज्याला राजकीय गोष्टी आवडतात त्या विद्यार्थ्यांना हे प्रकरण समजून घ्यायला फार सोपं जातं. त्यानंतर नववं प्रकरण आहे भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार. हे बाजार देखील महत्त्वाचे आहेत आणि गरजेचे आहेत. खऱ्या अर्थानं आपल्याला श्रीमंत बनायचं असेल तर ते कशा पद्धतीने बनता येऊ शकतं ते ह्या बाजारांच्या अभ्यास ज्याला परफेक्ट आहे त्याला हे सहज साध्य होतं. तर त्याविषयीची माहिती आपल्याला नवव्या प्रकरणात पाहिजे. आणि शेवटचं प्रकरण आहे दहावं, भारताचा विदेश व्यापार. भारताच्या विदेशातल्या व्यापाराविषयीची माहिती यामध्ये देण्यात आली. अशी एकूण दहा प्रकरणं आपल्याला अभ्यासक्रमामध्ये आहेत. खऱ्या अर्थानं जर विचार केला तर अर्थशास्त्रातला हा सिलेबस अतिशय छान सिलेबस बोर्डाने डिझाईन केलेला आहे. म्हणजे अभ्यासक्रमासाठी तर महत्त्वाचा आहे, परंतु जनरल जीवनात देखील तुम्हाला याचा खूप उपयोग होणार आहे. खूप चांगलं जनरल नॉलेज तुमचं वाढणार आहे. खूप गोष्टी तुम्हाला यामधून कळणार आहेत, खूप कन्सेप्ट तुम्हाला याच्यामधून कळणार आहेत. त्या कन्सेप्टची माहिती तुम्हाला या सिलेबसमधून होईल आणि भविष्यात त्याचा नक्कीच फायदा होईल. या सिलेबसचा जर तुम्हाला चांगला अभ्यास झाला तर शंभरपैकी शंभर मार्क देखील इकॉनॉमिक्समध्ये मिळत आहेत, मिळवलेले आहेत विद्यार्थ्यांनी. त्यामुळं घाबरून जाण्याची काही गरज नाही. अतिशय सोपा सिलेबस आहे. आपण सर्वजण व्यवस्थित याचा अभ्यास करूयात. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर लिहा, आपण त्याच्यावरती नक्की सोल्युशन घेऊन येऊयात. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.